बस मिळाली, पंढरीच्या दिशेने निघालोय. पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीची आपल्याला आस लागलेली आहे, मलाही लागली आहे, तुम्हालाही लागलेली आहे. तुम्हालाही जेवढं शक्य होईल तेवढं पंढरीचं दर्शन मी घडवणार. जय हरी विठ्ठल. आता पंढरीच्या दिशेने जात असताना मध्ये बस थांबलेली आहे. चहा वगैरे घेऊन इथून लगेच बस पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करणार. चंद्रभागा बस स्थानक आता पोचलोय आपण चंद्रभागा बस स्थानकावरती. आणि हा सर्व पंढरीला येणाऱ्या वारकऱ्यांचा सर्व इथे बघा वारकऱ्यांची गर्दी. चंद्रभागा बस स्थानकावर पोचलो. आता इथून आपल्याला जायचं आपल्या मुक्कामावरती. तर चला निघूया मुक्कामावरती. पोचलोय आपण पंढरपूरला. चला. पावलो पंढरी वैकुंठ भुवन, धन्य आजे दिन सोन्याचा. बरवे बरवे पंढरपूर विठुरायाचे नगर. पंढरी पावन अशा पंढरी पावन भूमीमध्ये अनाथाचा नाथ असलेल्या विठू माऊलीच्या भूमीमध्ये आपण आलेलो आहोत. खरं तर या भूमीलाही आपण वंदन करूया. कारण पंढरी भूमी ही एक पुण्य पावन अशी भूमी आहे. या भूमीचं दर्शन हे सुद्धा विठ्ठलाच्या दर्शना एवढंच मोठं आहे. चला रामकृष्ण. चला मंदिराकडे जाऊया. गोपालकृष्ण मंदिरात इथे गोपालकृष्ण मंदिर समोर आणि पुढे गेलं हे आपलं विठुरायाचं मंदिर.
झळझळीत सोनसळा कळस दिसतो सोज्वळा, बरवे बरवे पंढरपूर विठोबारायाचे नगर, विठोबारायाचे नगर. माहेर संतांचे नामया स्वामी केशवाचे, नामया स्वामी केशवाचे. बरवे बरवे पंढरपूर विठोरायाचे नगर, विठोरायाचे नगर.
श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थानतर्फे विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ नामदेव पायरीच्या जवळ केलेली सजावट. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री कना माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. लाईन आणि या रांगेमध्ये आम्ही आता उभा आहोत. लवकरच आमचं हे दर्शन मुखदर्शन पांडुरंगाचं होईल. चला हे बघा वरून मुखदर्शनाच्या रांगेतून खाली ही गर्दी बघा. समोरचं दर्शन मंडप.
ही सर्व मुखदर्शनाची रांग. बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. या मुखदर्शनाच्या रांगेमध्ये सर्व वारकरी पांडुरंगाचं दर्शन, चरण दर्शन जरी झालं नाही तरी मुखदर्शन का होईना मुखदर्शन घेण्यासाठी येत आहेत. आपल्याला माहिती आहे काकड आरतीमध्ये आपण बघितलं आहे कोट कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती, नाही का? भगवंताचं मुख जरी बघितलं, भगवंताचं रूप जरी बघितलं तरी खूप आनंद होतो. आवड हे रूप गोजिरे सगुण पाहता लोकावले. ते बघा, चला चला आता लवकरच विठ्ठलाचं आपल्याला मुखदर्शन घ्यायचं आहे. चला, जय हरी विठ्ठल. इथंच आपण दर्शन घेतलं आहे शांती ब्रह्मनाथांची. शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराजांच्या पादुका जिथे थांबतात ते शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांचं मंदिर, प्रदक्षिणा रोड, पंढरपूर, भानुदास एकनाथ. आई नमो त्रिभुवनी पावली आदत जननी देवाची. श्री क्षेत्र पंढरपूर येथील आदिशक्ती मुक्ताबाईंचा हा मठ, प्रदक्षिणा मार्गावरचा मुक्ताबाईंचा मठ आणि मुक्ताबाईंचं दर्शन घेतल्याशिवाय प्रदक्षिणा पूर्ण तरी कशी होणार? जय मुक्ताबाई. चंद्रभागेचा हत्ती, चंद्रभागा नदी, पंढरीचं वैभव, वारकऱ्यांचं श्रद्धास्थान, आपलं सर्वांचं चंद्रभागा माता. आणि या चंद्रभागेचं दर्शन जरी झालं तरी तुकोबाराय असं म्हणतात, अवघी तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. अशा प्रकारे या चंद्रभागेचं महत्त्व. आणि या चंद्रभागेच्या तीरावर या कार्तिकी वारीमध्ये अनेक ठिकाणी असे आपल्याला दिसून येईल की कीर्तन, प्रवचन, कथा चालू आहे. आणि आपला विधी तरी काय आहे हो? वारकऱ्यांचा विधी हाच आहे ना. स्नान विधितो हरी कथा, हा चंद्रभागे स्नान विधितो हरी कथा, हीच हा आहे. तर मग आपण दुसरं करायचं काय? चला तर जाऊया चंद्रभागेच्या तीरी आणि श्रवण करूया महान भगवत भक्त, महान वारकरी संप्रदायाचे महान संत, वारकरी संप्रदायाचे विद्वान असे सर्व कीर्तनकार ज्यांचं इथे चंद्रभागेच्या तीरी कीर्तन होतंय. चला त्याही श्रवणाचा लाभ घेऊया. रामकृष्ण.
चंद्रभागेच्या वाळवंटातील हे कीर्तन, येडशीकर मठ, येडशीकर महाराजांच्या इथलं कीर्तन. बाजूला चालू आहे ॲडव्होकेट जयवंत बोधले महाराजांचं कीर्तन.
हा, हॅलो, कुठे आहेत तुम्ही? हा, ज्ञा ज्ञानोबा. हा.
सद्गुरू श्री समर्थ शेगाव निवासी श्री संत गजानन महाराज यांचा पंढरपूर येथील प्रसिद्ध शिस्तबद्ध आणि नेहमी नामसंकीर्तन संकीर्तनाने भरलेला असा हा मठ. रामकृष्ण हरी. कालचा पूर्ण आपला दिवस प्रबोधनी एकादशी, चार पाच तास पाच तास प्रवासात गेले. त्यानंतर आपण प्रदक्षिणा केली, चंद्रभागेचं स्नान केलं, पांडुरंग परमात्म्याचं मुखदर्शन घेतलं, प्रदक्षिणा केली आणि आज द्वादशी. द्वादशीला पण तोच नित्यक्रम ना, नाही का? पंढरपूरला आल्यानंतर दुसरा नित्यक्रम आहे तरी काय, तेच करायचं. आता चंद्रभागेचं स्नान झालं, स्नान झालं की पुन्हा आणखी प्रदक्षिणा आली, पुन्हा प्रदक्षिणा करूयात. पुंडलिकरायाचं दर्शन, पांडुरंगाचं दर्शन आणि संत महात्म्यांच्या भेटी. आजचा पूर्ण दिवस आज दुपारपर्यंत हे करून मग पुन्हा आपला परतीचा प्रवास सुरू होईल. जय हरी विठ्ठल. बघा, नामदेव पायरी, नामदेव पायरीचं दर्शन झालं, संत तुकोबारायांचं दर्शन झालं आणि आता नामदेव पायरीच्या इथं हे जे द्वार आहे त्या द्वारावरती वर आपण जर बघितलं तर फुलांची सजावट केली आणि लिहिलेलं आहे विठ्ठल आमुचे जीवन. खरोखर अभंगामध्ये याचं वर्णन आलं, विठ्ठल आमुचे जीवन. खरं आहे ना, संत महात्म्यांनी विठ्ठल हेच आमचं सर्वस्व आहे, विठ्ठल हेच आमचं टाळ आहे, विठ्ठल हेच आमचं दिंडी आहे, विठ्ठल हेच आमचं जीवन आहे. विठ्ठल या भांडवला, विठ्ठल बोला विठ्ठल. आणि मग नाही का, खरं आहे, विठ्ठल आमचे जीवन. आता आलो आपण चंद्रभागेच्या तीरी. भक्तराज भक्त शिरोमणी ज्यांनी या पंढरपूरला श्री विठ्ठलाला आणलं, त्या पुंडलिकरायांमुळे भगवान त्या पंढरपूरला आले. त्या पुंडलिकराचे मंदिर तुकोबाराय त्यांना धन्यता देतात. बाबा रे, तुकोबाराय त्यांना धन्यता देतात. धन्य पुंडलिका बहु बरवे केले, निधान आणिले पंढरी, न करी आळस आलिया संसारी, पाहे पा पंढरी वैकुंठ. वैकुंठाला जावयाला जर तपाचं सायस असेल, वैकुंठा जावया तपाचे सायास, ते तपाचं सायस आपलं वैकुंठ पंढरपूरला सहजगत्या आपल्याला पंढरीनाथाचं दर्शन या पुंडलिकरायामुळे होते. भला भला पुंडलिका, अशा पुंडलिकरायांचं दर्शन आपण सर्वांनी घ्यावं. जय हरी. ही बघा चंद्रभागेवर भाविकांची स्नानाला गर्दी. चंद्रभागेच्या तरी सर्वत्र चंद्रभागेचं स्नान करण्यासाठी, दर्शन करण्यासाठी भाविक जमा झालेले आहेत. सर्वत्र भाविकांची गर्दी आहे. आणि हा चंद्रभागेचा तीर, चंद्रभागेचा काठ आणि या चंद्रभागेवरती स्नान करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी उत्सुक असतात. तुकोबाराय म्हणतात ना, चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. कालपासून आपण कार्तिकी वारीसाठी पंढरपूर दर्शन आपल्याला घडवलं, आम्ही केलं, मुखदर्शन झालं, आंघोळ झाली, प्रदक्षिणा झाली, चंद्रभागेचं स्नान झालं, पुंडलिकाचं दर्शन झालं. आणि हे सर्व करत असताना आज द्वादशी, द्वादशीचंही सुद्धा द्वादशीचं चंद्रभागेचं स्नान, पुंडलिकाचं दर्शन, पांडुरंगाच्या मंदिराच्या कळसाचं दर्शन, मुखदर्शन, ह्या सर्व प्रदक्षिणा हे सर्व करून आता आपण आपल्या वारीचा समारोप करणार आहोत. तेव्हा पांडुरंग परमात्म्याकडे एकच प्रार्थना करू, पांडुरंगा पंढरीचा वार करी, वारी चुकोने दी हरी, वारी चुकोने दी हरी, वारी चुकोने दी हरी, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वार करी, वारी चुकोने दी हरी. अशा प्रकारे देवा आम्हाला हेच दे, हेच दे, पुन्हा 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 पंढरीची वारी आमच्याकडून होऊ दे, वारी कधी चुकू देऊ नको. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आणि नाही. तेव्हा वारीचा आपण इथे समारोप करू. सर्वांना जय हरी विठ्ठल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.